नमस्कार, हवामान अलर्ट या आपले यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज दहा फेब्रुवारी दुपारचे दोन वाजत आहेत. आज आपण दहा आणि अकरा या दोन दिवसाचा हवामान अंदाज पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीमबद्दल जर पाहायचं गेलं तर उडीसाच्या आसपास एक अँटीसायक्लॉन सक्रिय आहे. तसेच दिल्लीपासून उत्तर प्रदेशपर्यंत एक ट्रफ लाईन सक्रिय झालेली आहे आणि अरबी समुद्रावर या भागात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. आता थोडंफार अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरावरून बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो विदर्भात कालपासूनच चालू झालेला आहे. आज सकाळपासून थोडंफार विदर्भात अंशतः ढगाळलेलं हवामान आहे. त्याच्यामुळे आज दुपारपासून किंवा संध्याकाळी किंवा रात्रीपासून विदर्भात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे आणि उद्यासुद्धा म्हणजेच अकरा फेब्रुवारीला सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज विदर्भात आहे. ते आपण व्हिडिओमध्ये पुढे सविस्तर पाहणारच आहोत. त्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा हवामान अंदाज पाहूया आणि त्यानंतर उद्याचा. तर आज थोडंफार दुपारनंतर किंवा रात्रीच्या वेळी गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, नागपूर या पट्ट्यात थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. जास्त शक्यता ही संध्याकाळच्या वेळी आणि रात्री या भागातून पावसाचा अंदाज आहे. तसेच नांदेड, हिंगोली, परभणी, अकोला, अमरावती, वाशिम या पट्ट्यात जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं म्हणजेच एकाच दुसऱ्या ठिकाणी जर ढगांची व्याप्ती वाढली तरच कुठेतरी हलके थेंब पडू शकतात, अन्यथा या भागात काही विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. उर्वरित उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मुंबई विभाग, कोकण विभाग, दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या भागात आकाश हे पूर्णपणे निरभ्र राहील. कोणत्याच भागात पावसाची शक्यता आज म्हणजेच दहा फेब्रुवारीला नाही आहे. त्याच्यानंतर अकरा फेब्रुवारी म्हणजेच उद्या याच भागातून पावसाचा अंदाज आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ आणि वर्धा या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठीच मेघगर्जनेसह होऊ शकतो. त्याच्यानंतर नांदेड, हिंगोली, अकोला, वाशिम, अमरावती या भागात सुद्धा जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तरच एका दुसऱ्या ठिकाणी हलके मध्यम थेंब होऊ शकतात. उर्वरित दक्षिण महाराष्ट्र, मुंबई विभाग, कोकण विभाग, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या भागात आकाश हे पूर्णपणे सूर्यप्रकाशित राहील. या भागात आज आणि उद्या कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही. उन्हाचा तडाखा या सर्व भागातून वाढलेला आहे. तर एकूणच काय तर आज आणि उद्या म्हणजेच दहा आणि अकरा फेब्रुवारी रोजी गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा या पट्ट्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. नांदेड, हिंगोली, अकोला, वाशिम, अमरावती या भागात सुद्धा जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एकाच दुसऱ्या ठिकाणी हलके थेंब होऊ शकतात. बाकी हे जे सर्व भाग आहेत, हे जे सर्व जिल्हे या भागात काय पावसाची शक्यताही आज आणि उद्या नाही आहे.
तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता आजचा आणि उद्याचा म्हणजेच दहा आणि अकरा फेब्रुवारीचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.